महाराष्ट्राचं राजकारण सध्या एक रंगमंच आहे की काय असं वाटतंय, कारण कोणी नाराज होतंय, कोण कोणत्या प्रकरणात अडकतंय, कोण हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरून राजकारण तापवतंय, असं बरंच काही सध्या राज्याच्या राजकारणाच्या रंगमंचावर घडतंय. आणि इथंच काही महिन्यांपासून एक नाराजीचं नाट्य बरंच गाजतंय आणि यामध्ये हायलाईटला नाव आहे ते एकनाथ शिंदे यांचं. सत्ता स्थापनेपासून महायुतीत सुरू असणारं नाराजी नाट्य बरंच गाजतंय. त्यात एकनाथ शिंदे आहेत, छगन भुजबळ आहेत आणि असे बरेच नेते जे नाराज आहेत. पण एकनाथ शिंदे यांची नाराजी भाजपला महागात पडल्याचं चित्र सध्या दिसतंय आणि कदाचित शिंदे नाराज झाले तर भाजपसाठी मोठ्या अडचणीचं असेल, कारण कितीही काहीही म्हटलं तरी भाजप हा पक्ष एकटा काही गोष्टी आहेत ज्या करू शकत नाही. आणि शेवटी काय, शिंदे एवढं मोठं बंड करून भाजप सोबत आलेत, ज्यांनी राजकीय भूकंप घडवला, ज्यांनी सत्तेचं पारडं उलथवलं, त्यांच्या पदरी काहीच नाही आलं आणि हेच कारण आहे शिंदे नाराज असण्याचं. शिंदे भाजपवर भारी पडू शकतात हे फडणवीसांना पण आता कळतंय आणि म्हणूनच फडणवीसांनी आता वेगवेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. एकूणच काय तर फडणवीसांना पण कळलंय की शिंदेना दुखावणं महागात पडू शकतं आणि याच चर्चा आता सर्वत्र होऊ लागल्यात. त्याच दृष्टीनं नेमकं राजकारणात कोणत्या घडामोडी घडतायत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सत्ता स्थापनेपासूनच एकनाथ शिंदे नाराज आहेत. अर्थात शिंदेंनी ते मान्य केलं नाही, किंबहुना ते मान्य करायला तयार देखील नाहीत. पण फडणवीस आणि शिंदे यांच्यातील काही घडामोडी पाहता त्यांच्यातील नाराजी उघड उघड दिसतच होती. पण आता जसं जसं फडणवीसांना काही गोष्टी कळून चुकल्यात तस तसं फडणवीस शिंदेंची नाराजी दूर करताना आपल्याला पाहायला मिळतंय. लोकसभेला दारुण पराभव झाला, पण विधानसभेत महायुतीचं सरकार परत आलं आणि त्यांच्यासाठी सत्तेचं दार पुन्हा एकदा उघडलं. यात अर्थात शिंदेंचा खूप मोठा वाटा आहेच, पण युतीचं सरकार पुन्हा आल्यानंतर शिंदेंना हवं तसं काही मिळालंच नाही. साहजिकच शिंदेंना मोठ्या मंत्रिपदाच्या अपेक्षा होत्या, पण त्यांना ते मिळालंच नाही. महत्वाचं म्हणजे ज्या मंत्र्याकडे महाराष्ट्राचं परिवहन खातं असतं त्याच मंत्र्याकडे ST महामंडळाचं अध्यक्षपद देखील असतं. पण युतीत शिंदेंच्या हातात ठेंगा आला होता, कारण शिंदे गटाच्या pratap sarnaik यांच्याकडे महाराष्ट्राचं परिवहन खातं तर होतं, पण ST महामंडळाचं अध्यक्षपद त्यांना दिलं गेलं नाही. त्यामुळे देखील एकनाथ शिंदेंची नाराजी वाढली होती. कारण कसं आहे, सत्तेत सामील असणं वेगळं आणि सत्ता हातात असणं वेगळं असतं. 2 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी ST महामंडळाच्या अध्यक्षपदी अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी यांची नियुक्ती केली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि pratap sarnaik नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात होत्या. अखेर ही नाराजी फडणवीसांनी दूर करत मंत्री pratap sarnaik यांची नियुक्ती ST महामंडळाच्या अध्यक्षपदी केली आहे. याबाबतची सूचना परिवहन विभागाने बुधवारी म्हणजेच 9 एप्रिलला काढली आहे. ही बाब तर आहेच, पण याशिवाय अजून काही घडामोडी आहेत ज्यावरून स्पष्टपणे वाटतंय की एकनाथ शिंदेंना खुश ठेवण्यासाठी devendra fadnavis यांनी आता प्रयत्न सुरू केले आहेत. कारण जरी भाजप आता राज्यात नव्हे तर देशात देखील नंबर 1चा पक्ष असला तरीही महाराष्ट्रात मात्र फडणवीसांना शिंदेंची गरज आहेच आणि फडणवीस आता शिंदेंना बळ देणार आहेत असं उघड उघड फडणवीसांनी जाहीर पण केलंय. शिवाय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार प्रदान केले आहेत अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. सध्या काय सुरू आहे की ज्यांना कोणाला सत्तेत जायचं आहे किंवा सत्तेच्या जवळ जायचं आहे तो शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतोय. eknath shinde यांच्या गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे आणि याच इन्कमिंगमुळे शिंदे गटाची ताकद आणखीनच वाढली आहे. सत्ताधारी पक्षाकडे येणाऱ्यांचा कल अधिक असतोच, पण शिंदे यांच्या माध्यमातून जणू काही एक नवं राजकीय वादळच उभं राहतंय की काय असं वाटतंय. त्यामुळे जर शिंदेंना डावललं तर ते स्वतः एक राजकीय पक्ष उभा करू शकतात आणि पुन्हा एकदा राज्यात मोठा भूकंप येऊ शकतो. याशिवाय अजून एक कारण आहे ज्यामुळे फडणवीसांना हे कळून चुकलंय की त्यांना शिंदेंना डावलून चालणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अजून वेळ आहे, तरीही काही गोष्टी आत्तापासूनच फडणवीसांनी ओळखल्यात असं बोललं जातंय. जर का महापालिकेचा विजय मिळवायचा असेल, जर ठाकरेंच्या सेनेला मागं टाकून मुंबईला महायुतीत स्वतःचं वर्चस्व स्थापन करायचं असेल तर महायुतीला किंबहुना भाजपला एकनाथ शिंदेंची गरज आहेच. एकनाथ शिंदेशिवाय भाजपला मुंबई महापालिका जिंकता येणार नाही अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यामुळे eknath shinde यांच्याशी समन्वय साधणं भाजपला गरजेचंच आहे. शिंदे गटाची मुंबईतली वाढती ताकद आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास यामुळे ही निवडणूक भाजपसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कदाचित इतर मतदारसंघात भाजप स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण लढेल, पण मुंबईत मात्र शिंदेच्या नावाची किंबहुना बाळासाहेबांच्या नावाची गरज भाजपला आहे अशा चर्चा सगळीकडे सुरू झाल्यात. आणि या सर्व घडामोडी पाहता आता फडणवीसांना हे कळून चुकलंय की शिंदेंना दुखवलं तर येत्या काळात ते आपल्याला चांगलं चांगलं येऊ शकतं. यावरून तुम्हाला काय वाटतं? फडणवीस शिंदेंचा वापर फक्त वेळ आणि काळ बघून करतायत का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.